तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस परिसरात मुसळधार पाऊस, आठवडा बाजाराची दैना. आज सकाळपासून पलूस तालुक्यात ढगाळ वातावरण होते. तापमानाचा पारा वाढत होता. दुपारनंतर अचानक वातावरण बदलले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. पलूस परिसरासह तालुक्यात दुपारनंतर मुसळधार पावसाने हजेरी लावली. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र दैना झाली. त्यामुळे आठवडा बाजारामध्ये तसेच कामासाठी घराबाहेर पडलेल्या नागरिकांचा खोळंबा झाला. मुसळधार पावसामुळे शहरातील काही भागात पाणी देखील साठले होते. हवामान खात्याने शहर आणि परिसरात मंगळवारी पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला होता. मंगळवारी सकाळी काही काळ ढगाळ वातावरण होते. दुपारनंतर पावसाला सुरुवात झाली. परिसरात पावसाने जोरदार थैमान घातले. अचानक आलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची मुसळधार पावसामुळे चांगलीच धांदल उडाली. पावसामुळे आठवडा बाजारामध्ये चांगलीच तारांबळ झाली. बाजारात अनेक ठिकाणी पाणी वाहत होते. यातूनच ग्राहक वाट काढताना दिसले, तर विक्रेतेही भिजून गारटून गेल्याचे चित्र होते. तर मुसळधार पावसाने भाजीपाला भिजत असल्याने चिंतेत दिसले. अनेक व्यापाऱ्यांना पावसाने माल खराब झाल्यामुळे नुकसान होणार आहे. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. सकाळपासून अनेक नागरिक कामासाठी घराबाहेर पडले. दुपारनंतर अचानक पाऊस सुरू झाल्यानंतर नागरिकांची चांगलीच धावपळ झाली.